C I T U Bhavan, Khutwad Nagar, Satpur येथे सिटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व युनियनचे अध्यक्ष, सेक्रेटरी व खजिनदार यांची कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेमध्ये प्रत्येक युनियनचा मागील कामकाजाचा रिपोर्ट मांडण्यात आला. तसेच कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांवर आंदोलन करण्याचे निर्णय घेण्यात आले व सिटूचे मेंबरशिप वीस टक्के वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. या कार्यशाळेला महत्त्वाचे मार्गदर्शन सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष comrade doctor D L Karad यांनी केले. या कार्यशाळेसाठी उपस्थित advocate doctor Vasudha Karad, comrade Devidas Adole, comrade Tukaram Sonje, comrade Santosh Kulkarni, comrade Kalpanatai Shinde, comrade Dinesh Satbhai, comrade Yuvraj Patil, comrade Vijay Darade, comrade Sulaksh Thombare, comrade Sindhu Shardul, comrade Satish Khairnar, comrade Bhivaji Bhavale, comrade Hiraman Telore, comrade Gautam Kongale, comrade Rahul Gaikwad, comrade Mohan Jadhav, comrade Haribhau Tambe व प्रत्येक युनियनचे अध्यक्ष, सेक्रेटरी व खजिनदार उपस्थित होते.